वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मागील भागात अर्थात अठराव्या अध्यायातच आपण सात्विक कर्ता कुणाला म्हणतात, आता राहता राहिले राजस व तामस ते पाहूया. अभिलाषी, कर्मफळाची इच्छा करणारा, दुसऱ्याला पीडा देणारा, शुद्धिविरहित, हर्ष व शोक यांनी मुक्त असलेला कर्ता राजस म्हणून ओळखला जातो. नियमरहित, शास्त्रसंस्कार शून्य, कुणापुढे नम्र न होणारा, कपटी, दुसऱ्याचे बरे पाहू न शकणारा, सर्वदा आळशी, असंतुष्ट अशाला तामस कर्ता म्हणतात. त्याला स्वतःच्या वा दुसऱ्याच्या घाताला कारण होतात त्या सम त्या त्याला स्वतःच्या वा दुसऱ्याच्या घाताला कारण होतात त्या घटना समजत नाहीत. अविचाराने क्रिया करतो तो मूर्तिमंत पापच असतो. बुद्धी आणि धैर्य यांच्या गुणानुसार होणारे तीन प्रकार आहेत. जी बुद्धी नित्य आणि नैमित्तिक, करणीय, काम्य आणि निषिद्ध, अकरणीय जाणते व कोणते करावे हे जाणते ती प्रवृत्ती व कर्मत्याग ही निवृत्ती जाणते. कुठल्या कर्माने भय निर्माण होईल आणि कोणते सु सुखकारक म्हणजे अभय असं असेल ते जाण जाणते. शिवाय कुठल्या कर्माने जन्ममरणाच्या फेऱ्याचे बंधन निर्माण होते व कशाने त्यातून मुक्तता मिळते हे जाणते ती बुद्धी सात्विक होय. ज्या बुद्धीने धर्माधर्म, कार्याकार्य हे नक्की समजत नाही ती राजसबुद्धी होय. मनात आले केले, चांगले वाईट विचार नसतो. जी अधर्माला धर्म मानते, सर्वच अर्थांना विपरीत अयोग्य मानते ती तामस बुद्धी म्हणावी. योगाला सोडून न जाणाऱ्या ज्या धैर्याने मन, प्राण आणि इंद्रिये यांच्या क्रिया मनुष्य आवरून धरतो, विचारपूर्वक ताबा मिळवितो ते सात्विक धैर्य होय. इंद्रियांचा विषयाशी संबंध सुटतो. परमात्मा तो प्रसन्न होईपर्यंत इंद्रियांना लालूच न दाखविता इंद्रिय निग्रह केला जातो ते धैर्य खरोखर सात्विक होय. ज्या धैर्याच्या योगाने मनुष्य धर्म, अर्थ, काम यांचे अवलंबन करतो ते प्रसंग पडला तर फळाची आकांक्षा करणारे धैर्य राजस होय. त्याचे कर्म हे भांडवल असते व त्याचे त्याचे चौपट व्हावी, चौपट फळे मिळावी हे अपेक्षा असते. दुर्बुद्धी मनुष्य ज्याच्यामुळे निद्रा, भय, शोक, विषाद आणि उन्मत्तपणा सोडित नाही त्याला तामस धैर्य म्हणतात. कर्माप्रमाणे सुखही तीन प्रकारचे असते.
ज्याच्या ठिकाणी अभ्यासाने, सवयीने जीव रमतो आणि ज्याच्या योगाने जीवाच्या दुःखाचा नक्की नाश होतो त्याला सुख म्हणतात. कुणाला मौजमजा करण्यात तर कुणाला ईश्वरभक्तीत सुख वाटते. चांगले वाचायला ऐकायला मिळण्याचा एखाद्याला परमानंद होऊन सुख मिळते. जे आरंभी विषासारखे पण परिणामी अमृतासारखे जे आत्मबुद्धीच्या प्रसादाने उन्मत्त होते त्याला सात्विक सुख म्हणतात. ते प्रथम प्रेमपाशाला काढून टाकून वैराग्य अंगीकारते. वैराग्यसुद्धा अविद्या नाहीशी होते. वैराग्यासुद्धा अविद्या नाहीशी होते. विषय आणि इंद्रिये यांच्या संगमामुळे उत्पन्न होणारे, प्रारंभी अमृतासारखे वाटणारे पण परिणामी विषासारखे असते ते सुख राजस म्हणतात. जे सुरुवातीपासून शेवटपर्यंत जीवाला मोह पाडते आणि त्यापासून निद्रा, आळस हे दुर्गुण निर्माण होतात ते तामस सुख होय. त्यामुळे आयुष्यात अनेक चुका होतात, वाईट कृत्ये होतात. या प्रकृतिजन्य तीन गुणापासून मुक्त असा प्राणी पृथ्वीमध्ये, स्वर्गामध्ये व देवामध्येही नाही. या तीन गुणांचे मिळून हे संपूर्ण जग घडलेले आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांची कर्मे स्वभाव प्रभाव प्रभावाप्रमाणे गुणांची वाटणी केली जाते आहेत. चार भाऊही चार कर्मे आपल्या गुणानुसार निवडू शकतात, जन्माने नाही. श्रम, दम, मनावर शरीरावर ताबा, तप, शुद्धी, क्षमा, सरळपणा, अनुभवयुक्त ज्ञान आणि आस्तिक्य म्हणजे ईश्वरावर निष्ठा, तो आहे हे मानणे ही ब्राह्मणाची स्वभावाप्रमाणे कर्मे आहेत. त्याला ती आवडतात, ते ब्राह्मणाचे आभूषणेच होत. शौर्य, तेज, धैर्य, दक्षता म्हणजे सावधानता, युद्धापासून निवृत्त न होणे, दान आणि ईश्वरभाव ही क्षत्रियाची स्वभावज कर्मे आहेत. कृषी, गोरक्षण, व्यापार हे वैश्यांचे स्वभावज कर्म आणि परिचर्यात्मक कर्म हे शूद्राला स्वभावच स्वभावज आहे. आपापल्या कर्मामध्ये रत असलेल्या मनुष्यास वैराग्य प्राप्त होते. स्वकर्मनिरत मनुष्य कशा प्रकारे सिद्धी मिळवितो ते ऐक. जे त्याच्या वाट्याला आले तेच कर्म त्याला शोभते. ज्यापासून भूतमात्राची उत्पत्ती होते, ज्याने हे विश्व व्यापले आहे, त्या ईश्वराची सर्व भावे आराधना करून मनुष्य सिद्धी मिळवितो. परक्याचा धर्म जरी सुखाने आचरता येण्याजोगा असला आणि आपला धर्म जरी दोषयुक्त असला तरी तोच आचरावा. स्वभावसिद्ध कर्म करणारा मनुष्य दोषास पात्र होत नाही. म्हणून जाती स्वभावाप्रमाणे आपल्या वाट्यास आलेले तेच कर्म केले असता कर्मबंधावर जय मिळतो.
आपल्या सवे जन्मलेले कर्म सदोष असले तरी ते त्यागू नये. सर्वच कर्मे सुरुवातीला सदोष असतात. मागे वैराग्याच्या लक्षणाने जे स्पष्ट केले ते वैराग्य ज्या ज्याच्याजवळ ईश्वर आपल्याला नेऊन पोचवितो आणि ही भूमिका जिंकल्यावर पुरुष सर्वत्र जसा होतो किंवा तसा तो झाला असताही त्या त्याला जे लाभते तेच आता सांगू म्हणतो. हे कौंतेया, ज्ञानाची अखेरची मर्यादा असे जे ब्रह्म सिद्धी प्राप्त झालेला अधिकारी कोणत्या क्रमाने मिळवितो ते सांश सारांश रूपाने ऐक. शुद्ध बुद्धीने युक्त, धैर्याने स्वतःचे मन व इंद्रियावर ताबा मिळविणारा, शब्दादी विषयांचा त्याग करून प्रीती आणि द्वेष सोडून देतो, एकांत सेवी, मिताहारी, वाणी, शरीर, मन यांचे नियमन करणारा, ध्यानयोगपर वैराग्याचा नित्य आश्रय करतो. अहंकार, बल, दर्प, काम, क्रोध, परिग्रह यांना नष्ट करून नि निर्मम झालेला तो ब्रह्मरूप होण्यास योग्य होतो. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे नमः हरे नमः हरे.